हाय, नमस्कार, कशा आहात? Good morning. आज आपल्याकडे सुका जवळा फ्राय करायचं आहे. पाऊस बाहेर पडतो आहे भरपूर, त्यामुळे काही मच्छी भेटणार नाही, त्यापेक्षा सुका जवळा करूया असं ठरवलं. त्यासाठी आपण सुका जवळा स्वच्छ करून घेतलेला आहे, मी साफ करून घेतलेलं आहे. आणि हे चार आपले कांदे. जवळा फ्राय करताना थोडा जवळा आपण भाजून घ्यायचा. कढई घेतली मी, त्याच्यात तो जवळा टाकला आहे आणि आता तो आपण थोडासा किंचित भाजून घ्यायचं, करपेपर्यंत भाजवायचं नाही त्याला. नावाला थोडा गरम करून घ्यायचा आपण. आता आपला हा जवळा व्यवस्थित भाजून झालेला आहे, त्याला आपण याच्या भांड्यात काढून घेऊया. काढून घेतला आणि याला थोडंसं थंड होईपर्यंत साईडला ठेवूया. थंड झालं त्याच्याला आपण पाणी ओतायचं आहे. आता आपला जवळा थंड होईपर्यंत आपण इथे साईडला आपण कांदे कापून घेऊया चार. आपला जवळा थंड झाला आहे, आता त्याच्यात आपण पाणी ओतून ठेवूया. त्याच्यातली माती वगैरे जे काय असतं ते मी काढलेलं आहे स्वच्छ करून, ते आता भाजून धुवून आपण आता त्याला फोडणी देऊया. कढई मी लोखंडीचीच वापरते, कारण जवळा फ्रायला लोखंडीचंच छान वाटतं भांडं. जवळा फ्रायसाठी मी आपण कढई ठेवली, ती गरम होईपर्यंत जवळा फ्रायसाठी आपल्याला काय काय लागेल. कांदे घेतले ते आपण चार पातळ कापले, ते लांब कापलेत पण पातळ कापलेत. कढीपत्ता थोडासा, छोटासा मी टमॅटो घेतला आहे. आपला मसाला, हळद, हिंग, चवीनुसार मीठ आणि हे कोकम घेतलेले आहेत. 4-3 कोकम घेऊन त्याचे बारीक बारीक तुकडे केलेले आहेत. आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. तेल थोडं जास्तच घ्यायचं याला. थोडंसं आपण हिंग टाकायचं. हिंग तर तुम्हाला माहिती आहे, मला सगळ्यामध्ये असतं. हिंगानंतर आपण कढीपत्ता, कांदा कापलेला टाकूया. कांदा असाच आता आपण बारीक गॅसवरती थोडं तांबूस कलर येईपर्यंत शिजवून घेऊया. थोडंसं आधी मोठा गॅस करून त्याला परतवून घ्यायचं, कारण त्यातलं पाणी वगैरे असेल ते मोठ्या गॅसने निघून जातं पटकन. ओलसर असतो ना कांदा, आणि तो आपण धुवून पण घेतो आपण. व्यवस्थित आपण व्यवस्थित मोठ्या गॅसवरती इकडून तिकडून फिरवून घ्यायचा दोन्ही चारही साईडनी, आणि गॅस बारीक करायचा.
कांदा आता आपला व्यवस्थित शिजत आलेला आहे. हे बघा, व्यवस्थित शिजत आलं आहे. त्याच्यावरती आपण टमॅटो टाकून घेऊया. तो 2 मिनटासाठी आपण परतून घेऊया. आपला कांदा व्यवस्थित शिजलेला आहे. त्यात आपण 1 चमचा लाल तिखट टाकलं आहे मी आणि कलर येण्यासाठी 1 चमचा लाल मिरची पावडर टाकले, थोडीशी हळद टाकले. व्यवस्थित आता चारी बाजूने आपण परतून घेऊया. असं परतून घेऊया आपण. कांदा आपला व्यवस्थित शिजला आहे, मसालाही त्याच्यातला शिजून निघाला आहे. आता त्याच्यात आपण ते 4 घेतलेले कोकमं टाकायची आणि आपला हा जवळा जो साफ बघा, जवळा 2-4 पाण्यातून व्यवस्थित साफ करून घेतलेला आहे. आता ते आपण ह्याच्यात टाकून घेऊया. तर जवळा टाकून झाला ह्याच्यात व्यवस्थित तो अलगद फिरवून परतून घेऊया. परतवल्यावर आपण थोडा वेळ ह्याच्यावरती झाकण ठेवूया उपडी. आता आपण जवळावरचं झाकण काढून घेऊया. व्यवस्थित परतून घेऊन एक जीव त्याला करून घेऊया आपण. जवळा आपला झालेला आहे. चवीपुरतं मीठ टाकूया. तर मीठ घातलं आहे आपण, त्यामुळे परतून थोडंसं झाकण देऊन वाफ येऊन देऊया आपण. आपण झाकण उघडून बघूया. मीठ आपलं टाकलेलं आहे. 2 मिनिट होऊन गेलेत आपले. व्यवस्थित आपला जवळा फ्राय झालेला आहे. आणि थोडीशी कोथिंबीर टाकते मी, नाही टाकली तरी चालेल, हे ऑप्शन आहे. माझ्याकडे कापलेली होती म्हणून मी थोडीशी वरती कोथिंबीर टाकते.
गरमागरम जवळा चपाती, जवळा तांदळाची भाकरी काही तुम्ही याच्यावरती खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर मला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.